आपला मार्केटमध्ये शेतकरीचा जो माल आहे तो कशा पद्धतीने येतो आहे आणि सीझनमध्ये आवक किती असते आणि आता ऑफ सीझनमध्ये काय आवक कशी आहे त्याच सध्या चोपडा पू शपणा भाजी अस्मितीमध्ये उन्हाळी मुगाची आवक चांगल्या प्रमाणात आहे म्हणजे दीडशे दोनशे क्विंटलपर्यंत कमीत कमी सात हजार तर जास्तीत जास्त सात हजार चारशे कमीचे उजामध्ये भाव आहे त्याचप्रमाणे ज्वारी बाजरी दादर वगैरे पण बऱ्या प्रमाणात येत आहे ही बावीसशे बत्तीस तेवीसशे पंधरा पण उंच्यामध्ये आहेत तरी सत्तर ते शंभर पर्सेंटपर्यंत आवक आहे आणि सीजनमध्ये आपल्या मार्केटमध्ये आवक प्रमाण आहे तो कशी आहे सीझनमध्ये पाच ते सहा हजार क्विंटल तरुणची आवक असायची आता थोडं सीजन कमी असल्याने शेतकरी पण म्हणजे शेतीची मसा घेते ती कामे चालू असल्यामुळे आवक थोडी कमी प्रमाणात आहे कमी प्रमाण त्याच्यात काय भावामध्ये काय परिणाम झाला आहे का नाही भाव वगैरे व्यवस्थित आहेत भाव स्थिर आहे स्थिर आहेत भाव आता तीड पण जवळजवळ बारा हजार रुपये बारा हजार सहाशे उद्यामध्ये जाते तसेच टू सात हजार पाचशे आठ हजार जा दोनशे एकवीसपर्यंत पर्यंत उद्यामध्ये गेलेले अच्छा म्हणजे जो भावात काही परिणाम झालेला नाही आहे फक्त आवक कमी झालेली आहे भाव वगैरे व्यवस्थित आहेत आवक थोडी कमी झाली कमी झालेली आहे